ते होते कापूस जाऊ.
तर मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, इकडं कालिंदा ववळीत आहे आपल्या उमेश दादाला. दाजीला पण ववाळला आहे, कारण की आज आहे, काय आहे रे आज? Father day. आज आहे फादर डे, बघू शकताय तुम्ही. तुम्ही म्हणता संगीत तुम्ही कधी पण कसा फादर डे मदर डे करताय हो, होय? तर झाला असं, हे व्हिडिओ आहे ना गॅलरीमध्ये होता, टाकायचं ध्यानच नाही राहिलं बघा बरं का. आणि <laughs> दाजीचा फादर डे एक नंबर म्हणजे एक नंबर झाला आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, हसताना मला माहिती आहे तुम्ही लय हसताना आणि <laughs> म्हणता ना ताई वा वा मस्तच फादर डे साजरा करताय राव तुमचे लेकरं, होय. आणि उमेश भाऊ आला तितक्यात, मग म्हणलं चला उमेश भावाला पण ववाळत. कालिंदानी उमेश भावाला दाजीला ववाळलं. या असा केक आणलाय बघा, मस्तपैकी आणलाय का नाही, छानपैकी केक आणलाय. <laughs> आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा, न स्किप करता बघा, किती छान व्हिडिओ येतं. लय हसाचा व्हिडिओ, हसताना तुम्ही. तर म्हणलं चला मस्तपैकी मदर डेला लय केक चारलेला आहे माझ्या लेकरांनी मला, आणि आता पण मस्तपैकी असंच खावा. तर हे आता काय नवीन निघले काय माहिती, अंगावर टाकायचं मला पण नाही माहीत आहे, पण लय मजा येते राव असं वाटतंय. आपण मस्त काश्मीरमध्येच आहेत, बरफ बरफ खेळतो आहे की नाही बरं, लय मजा येते यार.
अरे बाप, त्या फुटीन लय मोठं काम केलं.
गेल्या बारीस मला भरिलं होतं, या बारीस उमेश भाऊला भरिलं आहे. बघू शकता तुम्ही उमेश भाऊला कसं मस्तपैकी. मला माहिती आहे तुम्ही पण लय हसता ना, एकदम मस्त रबरबीत भरून टाकलं. इकडं कालिंदाच्या पण अंगावर मी फेका फेकी. मग भावानो बहिणो, कसं झालाय फादर डे होय? असा मस्तपैकी आमच्या लेकरांनी फादर डे मदर डे आमच्यासोबत साजरा करतात होय. तुमचे लेकरं पण असं साजरं करतात काय होय? बघा भावानो बहिणो, आहे का असं असं असतंय का सांगा, हा सांगा.
काय? तर मला समजलं नाही काय? मला तेव्हा समजलं. इशारे काय फिरे तुम्हाला फक्त.
तर असा फादर डे साजरा केला बरं का लेकरांनी पप्पाचा. खायला सुद्धा केक नाही भेटला भावना बहिण.
एक नंबर केलाय पण कोणालाच केक नाही भेटला, सगळा केक गेला.
खायला नाही भेटला, पुरा केक एकूण नाही, थोबडच वापायला लागले सप्पा सप सप्पा सप. काय सोंग म्हणा काय नाही राव. आणि एकदा या दाजीमुळे लेट झालं, दाजी लेट आले म्हणून मला राग आला, म्हणलं लेट का आलाय म्हणलं. तर चला काय बात नाही, अशी हशी मजाक चलत असती होय जीवनामध्ये, हशी मजाक नाही तर काय होय भावना बहिण. हा तर <laughs>
<laughs>
दाजी तुम्ही काय बोलणार काय?
आता काय झालं माहिती का, मग सर तोंड असं ते काय केलं माहिती का, पुरं केक असा लावलाय. आता मुंग्या डसत्यात का मुंग्या डसत्यात काय सांगता येत नाही मला. आता संध्याकाळच्याला काही डसती, कधी कधी डसती बरी कानाला माझ्या.
धुतलंय ना तोंड, धुतलंय ना तोंड, धुतलंय ना हो, तोंड धुतलंय ना होय भावना बहिण, खरे खोटे. तर माझे लेकरं पण ना माझ्यासारखीच मस्ती खोर होतं, कधी कधी मस्ती करते तर, नाहीतर ते बापावानी शांत होतं. आणि गेल्या बारीस तुम्ही बघितलं होतं की मला पण कसं रंगविलं होतं आहे की नाही, एकदम सरळ भरीलं होतं. तर आम्ही दोघं जण उमेश भाई उमेश भाई उमेश भाई आणि मी दाजीला लायत होतो.
आता त्याच्या मामाला असं रंगीलं यांनी. <laughs> हा अशी मजा केली.
लय हसी मजाक राहते भावना बहिण, काय सांगू तुम्हाला, लय म्हणजे लय.
तितक्या कालिंदा होती,
हा कालिंदा पण होती. अहो काय केक कोणाच खायला भेटला नाही भावना बहिण, थोडा तरी केक नाही.
कोणालाच केक नाही भेटला खायला.
त्या फादर डे द्यायचा का, त्या फादर आमचा फादर त्याला बिचारला केक नाही भेटला खायला.
मला
हा तिथंच काय त्या शेणावानी टोपला एकूण याच्या अंगावर रप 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 रप, काय आहे काय नाही.
यायचं धिंगाण चालू, यायचं धिंगाण चालू, मी काय करणार आता सांगा बरं.
बरं चालेल, नक्कीच की एक कमेंट करून टाका की कसा वाटला तुम्हाला फादर डे आमच्याला. आणि चला लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर, घे सगळ्यांना. तुमचे लेकरं पण असेच बर्थडे फादर डे करताय का? होय करताय का सांगा लवकर. हा एक एक कमेंट टाका जरूर बरं का. चला बाय, लव you.